आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षात कर्जत विधानसभा क्षेत्रातल्या दहावी बारावी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज कर्जत रॉयल गार्डन इथे मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत चारशे बासष्ट विद्यार्थ्यांना विद्यार्थी गुणगौरव सन्मान सोहळ्यात सन्मानित करण्यात आलं. तसंच विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कामासाठी लागणाऱ्या शासकीय दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. कर्जत खालापूर तालुक्यातल्या माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामधील दहावी व बारावीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सन्मान सोहळा गुरुवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांबरोबर पुढील शैक्षणिक वाटचालीबाबत मनमोकळा सुसंवाद साधला. त्यानंतर सुप्रसिद्ध व्याख्याते व मार्गदर्शक गणेश शिंदे यांनी शिक्षणाचं व संधीचं महत्त्व पटवून देत विविध विषयांसंदर्भात विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. ही पुढील शैक्षणिक पाच वर्ष किती मोलाची आहेत याबद्दलही त्यांनी महत्त्व पटवून दिलं. दरम्यान या आयोजित विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळ्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, विजय पाटील, पंकज पाटील, शिवराम बदे, संभाजी जगताप, गजू वाघेश्वर, मनोहर थोरवे, संकेत भासे, प्रसाद थोरवे, राहुल विशे, पंढरीनाथ पिंपरकर, अभिषेक सुर्वे, किसन शिंदे, प्रभाकर देशमुख, मिलिंद विरले, संतोष कोळंबे, प्रवीण थोरवे, हर्षद विचारे, गणेश केवारी, सुरेखा शितोळे, रेश्मा म्हात्रे, सचिन भोईर, प्रसाद पालकर, संतोष मोहिते, बापू चित्ते आदींसह शिवसेना, युवासेना तसंच महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.